सातारा तालुक्यातील माजगाव येथील इनाम नावाच्या शिवारातील विद्युत वाहिनीच्या शॉर्ट सर्किटमुळे सुमारे 50 एकर ऊस जळाला असल्याचा अंदाज येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. ही आग सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास लागली. यानंतर येथील ग्रामस्थ आणि तरुणांनी 2 वाजता ही आग विझवली. तोपर्यंत या शिवारातील प्रचंड प्रमाणात ऊस जळून खाक झाला होता. त्यामुळे साधारण 15 ते 20 शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान या ठिकाणी झाले आहे. मागील 3 वर्षांपासून सतत उसाला MSEBच्या गलथान कारभारामुळे आग लागत असल्याचा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला आहे. यामध्ये भास्कर शंकर जाधव, दिनकर शंकर जाधव, संपत गणपती जाधव, बबन एकनाथ जाधव, संदीप मधुकर जाधव, प्रल्हाद मारुती जाधव आदी शेतकऱ्यांचे या आगीत नुकसान झालेले आहे. या संदर्भात MSEBने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
बीच्या शॉर्ट सर्किटमुळे सातत्यानं गेले 3-4 वर्षे शॉर्ट सर्किटमुळं तिसऱ्यांदा 25-30 ते 40-50 एकरापर्यंत ऊस जळून खाक. वारंवार तक्रार करून लेखी स्वरूपात विनवणी करून बोलणी करून सुद्धा MSEBनं भरपाई नाही.
तोंडी
माझी स्वतःची ठिबक 2 एकरातली 3-4 लाखाची ठिबक नुसती जळलेली आहे, पाईपलाईनवरनं ओपनली होती. आणि आता जे नुकसान झाले ती 25 ते 30-40 लाखाच्या आसपास सर्व शेतकऱ्यांच्या 20-25 शेतकऱ्यांचं मिळून 30-40 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
सगळं
तरी MSEBने याची भरपाई करून द्यावी, शासनाने याची भरपाई करून द्यावी, त्यात शासनानं लक्ष घातलं पाहिजे यात मराठा शासनाने.
शासनानं मदत केली पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे शासन, महसूल विभागानं लक्ष घातलं पाहिजे.